दिव्यांग सेवा संघटना माहूर व नारायण सेवा संस्थान उदयपूर यांच्या संयुक्त विद्यमाने माहूर येथील कपिलेश्वर धर्मशाळेच्या प्रांगणात तीस जानेवारी रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत निशुल्क दिव्यांग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मोठ्या संख्येत लाभार्थ्यांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजन समितीचे अध्यक्ष डॉक्टर राम कदम यांनी सत्तावीस जानेवारी रोजी एकविरा हॉटेलमध्ये आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना केले. आयोजित शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर जन्मजात व अपघातात अपंगत्व आलेल्या व्यक्तींची निशुल्क तपासणी करून अंगविरहित कृत्रिम हात व पायाचे मोजमाप करतील. तसेच माहूर शहरात पार पाडणाऱ्या पुढील शिबिरात या कृत्रिम अवयवाचे वितरण केले जाणार आहे. शिबिरात निवड झालेल्या रोग्यांवर निश्चित तारखेला उदयपूर येथे निशुल्क शस्त्रक्रिया केली जाणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. शिबिरात सहभाग घेणाऱ्या बंधू भगिनींनी आधार कार्ड व विकलांग प्रमाणपत्राची छायांकित प्रत आणि दिव्यांगता दर्शविणारे दोन फोटो सोबत आणणे अनिवार्य असल्याचे प्रभारी हरिप्रसाद लोढा यांनी सांगितले. तालुक्यातील विविध ठिकाणी दोनशे पन्नास व्यक्तींनी आपल्या नावाची नोंद केल्याची माहिती शिबिराचे प्रभारी विनोद राठोड, संयोजक नारायण सेवा संस्थान यांनी दिली. पत्रकार परिषदेच्या अध्यक्षस्थानी विजय आमले हे होते, तर सहसचिव संजय कान्हव, प्रसिद्ध प्रमुख नंदू संतान व अपिल बेलखोडे यांची प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थिती होती. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.